विविध परीक्षेमध्ये आपण ज्या स्वप्नांची आपल्या वाट पाहत असतो ती आहे राज्यसेवा पूर्व परीक्षा. राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये सर्वात महत्त्वाची जी जाहिरात आलेली आहे ती सध्या खूप मोठी आलेली आहे आणि खूप आनंदाची बातमी आहे. विद्यार्थी वर्षभर या जाहिरातीसाठी वाट पाहत असतात. नवीन विद्यार्थी खास करून ज्यांचं नुकतंच ग्रॅज्युएशन झालेलं आहे. आता आपण पाहणार आहोत राज्यसेवा पूर्व परीक्षा यावेळेस ही संयुक्त होणार आहे, म्हणजे भारतातील अठ्ठावीस राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याची ही परीक्षा होणार आहे आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचे दोन पद आहेत. ते नंबर एक चं पद आहे उपजिल्हाधिकारी आणि नंबर दोन चं पद आहे डीवायएसपी. पोलीस खात्यामधील हा हे पद आहे आणि महसूल खात्यामधील हे पद आहे. मग त्यानंतर तहसीलदार, सीओ, त्यानंतर डेप्युटी सीओ इत्यादी पद भरले जातात. आता या परीक्षेची जी जाहिरात आलेली आहे त्यामध्ये काय महत्त्वपूर्ण घटक आहेत ते पाहणार आहोत. अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ते चोवीस मे दोन हजार चोवीस. आता या परीक्षेसाठी कोण पात्र राहणार आहे, हा फॉर्म कुणाला भरता येणार आहे? कुठल्याही शाखेचा पदवीधर विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. Graduation, any graduate student or त्याच्यासोबत समतुल्य असणारी पदवी यासाठी पात्रता आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्याची पंधरावी पूर्ण झालेली आहे, ज्या विद्यार्थ्याची पदवी ग्रॅज्युएशन पंधरावी पूर्ण झालेली आहे तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. आणि टक्के जरी तुम्हाला छत्तीस सदोतीस पडलेले असले, खूप महत्वाचा पॉइंट आहे, लक्षात राहू द्या. आताच आपण नुकताच ट्वेल्थ फेल हा चित्रपट पाहिलेला आहे. अनेक वेळेस बारावी नापास असलेले विद्यार्थी सुद्धा उपजिल्हाधिकारी डीवायएसपी बनून जिल्हा लेवल, तालुका लेवलचे पद सांभाळीत असतात. त्याला टक्केवारीची अट नाही, छत्तीस सदोतीस म्हणजे कमी टक्केवारी असणारा सुद्धा विद्यार्थी मोठ्या पदावर जाऊन चांगला बदल घडवू शकतो. तर पात्रता काय आहे? बारावी नंतर तीन वर्षाचा कोर्स म्हणजेच पंधरावी झालेली आवश्यक आहे. पद कोणता आहे? उपजिल्हाधिकारी, डीवायएसपी, तहसीलदार, तहसीलदार, त्यानंतर नायब तहसीलदार, त्यानंतर सीओ, त्यानंतर डेप्युटी सीओ असे अनेक पद या परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थी आपली जी सामान्य परिस्थिती बदलण्यासाठी मोठे अधिकारी होऊन परीक्षा देत असतात. आता ही जी परीक्षा होणार आहे ती संयुक्त पूर्व परीक्षा होणार आहे. यामध्ये कोणत्या कोणत्या परीक्षा असणार आहेत? राज्यसेवा पूर्व परीक्षा, त्यानंतर महाराष्ट्र वनसेवा, त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सेवा, या तिन्ही परीक्षा होणार आहेत. आता यामध्ये ह्यांची जी पूर्व परीक्षा आहे ती सहा सहा जुलैला आहे. The preliminary examination will be six July. सहा जुलैला ह्या सर्व परीक्षांची पूर्व परीक्षा होणार आहे आणि त्यानंतर पूर्व परीक्षेला पात्र झालेले विद्यार्थी मेन्स साठी पात्र होणार आहेत. मेन्स एक्झाम म्हणजे मुख्य परीक्षा. मुख्य परीक्षेची जी तारीख आहे तर ती राज्यसेवा मुख्य परीक्षा होणार आहे चौदा ते सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस. त्यानंतर महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा तेवीस नोव्हेंबर आणि ही स्थापत्य अभियांत्रिकी मुख्य परीक्षा मेन्स एक्झामिनेशन अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबरला होणार आहे. पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर मुख्य परीक्षा पास व्हायची. मुख्य परीक्षेच्या नंतर तुम्हाला इंटरव्ह्यू राहणार आहे म्हणजेच मुलाखत.
मुलाखत आणि मुलाखत पास झाल्यानंतर तुम्ही अधिकारी म्हणून कोणत्याही क्षेत्रामध्ये चांगलं काम करू शकतात आणि झिरो ते टॉप तुम्ही आपलं ध्येय पूर्ण करून आपली आर्थिक परिस्थिती करिअरमध्ये घडवू शकतात आणि टॉपच्या मोठ्या अधिकारी पदावर जाऊन काम करू शकतात. म्हणून ही परीक्षा खूप महत्वाची आहे. ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थी या परीक्षेसाठी वाट पाहत असतात. त्यानंतर दुसरं जी महत्वाची गोष्ट आहे तर ही जी परीक्षा आहे ती तीन स्टेजमध्ये आहे, पूर्व, मुख्य आणि मुलाखत. आलं लक्षात? तिन्ही परीक्षा जर तुम्ही तिन्हीपैकी एकही परीक्षा पा-, नापास झाला तर तुम्हाला पुन्हा सुरुवात पूर्वपासून करायची आहे. पुन्हा पूर्व, पुन्हा मेन्स आणि पुन्हा इंटरव्ह्यू. त्यानंतर या परीक्षेचं जे यावेळेसचं स्वरूप आहे ते ऑब्जेक्टिव्ह आहे. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे पर्याय दिलेले असणार तुम्हाला टिक करायचे आहे. पण दोन हजार पंचवीस पासून राज्यसेवा ही मेन्स मुख्य परीक्षा लेखी असणार आहे. मेन्स लेखी म्हणजेच वर्णनात्मक म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह आहे. एवढा चान्स आहे तुमच्याकडे की टिक मार्क करून तुम्ही परीक्षा पास होऊ शकतात मुख्य. त्यानंतर पुन्हा ही युपीएससीच्या धर्तीवर म्हणजे जसं केंद्र सरकारची युपीएससी परीक्षा लेखा, अं, लेखनात्मक डिस्क्रिप्टिव्ह आहे, नऊ पेपर लिहायचे आहेत तीन तीन तासाचे. तसेच राज्यसेवेला सुद्धा आता तुम्हाला उपजिल्हाधिकारी जर बनायचं असेल छत्तीस टक्के घेऊन बारावीला किंवा पंधरावीला सदोतीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के, तर तुम्हाला आता लिहिण्याची प्रॅक्टिस करावं लागेल, रायटिंग. त्यामध्ये आता ही परीक्षा किती जिल्हा, जिल्ह्यांच्या ठिकाणी होणार आहे तर महाराष्ट्रातील सदोतीस जिल्ह्यांच्या केंद्राच्या ठिकाणी ही परीक्षा होणार आहे. एक ऍडिशनल केंद्र या ठिकाणी दिलेलं आहे. वय किती आहे? अठरा ते अडोतीस. या परीक्षेला बसण्यासाठी विद्यार्थ्याचं वय पाहिजे अठरा ते अडोतीस. आणि जर कॅटेगरीतील विद्यार्थी असेल तर त्याला पाच वर्ष आणखी सूट आहे, म्हणजेच अडोतीस अधिक पाच बरोबर त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला ही परीक्षा देता येते. उदाहरणार्थ एस सी, एस टी आणि ओबीसी असणाऱ्या कॅन्डिडेटसाठी किंवा अनाथ विद्यार्थ्यासाठी. त्यानंतर खुला प्रवर्ग आणि मागासवर्गीय विद्यार्थी किंवा अनुसू-, आर्थिक दुर्बल घटक यासाठी जी फीस किती लागणार आहे? परीक्षा फॉर्म भरण्यासाठी सर्वांचा एक प्रश्न असतो की सर फीस किती आहे, तर फीस याच्यासाठी आहे तीन, अं, खुल्या वर्गासाठी आहे पाचशे चौवेचाळीस आणि बाकीच्या इतर वर्गासाठी तीनशे चौवेचाळीस. ओपनसाठी पाचशे चौवेचाळीस रुपये आणि बाकीच्या घटकांसाठी तीनशे चौवेचाळीस रुपये हे फीस भरायचे आहे आणि आपण ही परीक्षा देणार आहोत. टोटल पोस्ट जे आहेत ते पाचशे चोवीस आहेत, पाचशे चोवीस आहेत, लक्षात राहू द्या. विविध अपडेट आपण पुढील चॅनलवर माहिती व्हिडिओमध्ये टाकणार आहोत, म्हणून महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी अजमेर सर दिल्ली अकॅडमीला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.